ते दिसतंय का पण व्हिडिओ?
आज उपोषणाचा सातवा दिवस. आपले आदरणीय आपले लाडके भाऊ अभिलालदादा देवरे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. अन्नत्याग उपोषण सुरू असताना आता इथं जर पाहायला गेलं तर हजारोच्या संख्येने आपले प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत आणि ह्या उपस्थित संख्येच्या माध्यमातून शासनापर्यंत आम्ही एक विनंती देऊ इच्छितो की आमचा रोजगार हा कायम करावा. अरे देत कसा नाही, हमारी मांगे पूरी करो. भारत माता की वंदे वंदे. सर्वांनी दोन्ही हात वर करून घोषणा द्यायच्यात. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. अरे देत कसा नाही, अरे देत कसा नाही. भारत माता की वंदे वंदे. सर, क्लोज करा.